शांता, दोन कप चहा बनव बरं.
आता चहा कशासाठी आणि कुठं गेले होते तुम्ही हं? सकाळी सकाळी कुठं गेले होते?
गेलो होतो तिकडे, शाळेकडे गेलो होतो ना.
शाळेकडे कशासाठी गेले होते?
अरे बापा, आज मतदान आहे ना, तर जावं नाही लागत का?
तुम्हाला मोठा इंटरेस्ट आहे बापा, मग फालतू लोक गोष्ट करतात ना.
कोण गोष्ट करते? हां, कोण गोष्ट करते?
अहो कोणीही गोष्ट करतात, समोर समोर करते शांताराम, हं? काही भेटत असेल याला असे तसे.
करू दे, करणाऱ्यांना करू दे. आपण कोणाच्या खात नाही ना, मग घाबरायचं कशाला? आपल्याला माहीत आहे आपण कोणाच्या खात नाही. तू जास्त लक्ष नको देऊ. दोन कप चहा ठेव.
हो ठेवते ठेवते.
आणि लवकर चालली जाशील वोटिंग करायला हं? आताची गर्दी नाही राहत, मग गर्दी येते.
जाईन बापा आता, आताच जा म्हणता का? स्वयंपाक बिंपाक ठेव म्हणता तसाच आणि जा म्हणता का? आणि आज दिवसभर इकडेच का तुम्ही? हां, वावरात वगैरे जात नाही?
नाही नाही, आज सुट्टी आहे मला.
बापा बापा, सरकारी ड्युटीच आहे वाटते ना. हे मतदान आले, वोटिंग आले की तुमच्या अंगात शिरते. काल म्हणत होते ना ट्रॅक्टर येणार आहे म्हणून, आला होता का मग काल ट्रॅक्टर?
अरे कुठं शांता, नाही आला ट्रॅक्टर काल. चाट मारली ना बेट्याना. अगं भाऊ म्हणते, शांताराम भाऊ म्हणते आणतो म्हणते, हं? एका तासात आणतो म्हणते, म्हणूनच तर तुला बाजारला जा म्हणलं. मी वाट पाहतो, हं? एक तास झाला, दोन तास झाला, मग लावलो फोन तर तो वाईट करायचा नांगर राहते ना, तोच तुटला म्हणते. एवढी तर गुस्सा आली होती, चांगला शिव्या वगैरे द्यावा म्हणून. मग आता तुटला तर सांगायला पाहिजे ना फोन करून का नाही नाही येत म्हणून.
मग आता आता कसा करता हं? तुम्हाला घ्या म्हणतो ट्रॅक्टर तर तुम्ही ऐकत नाही.
नाही नाही, आता म्हणते तू बरोबर आहे, हं? पाहावं लागते आता. आज आता मतदान आहे, आज व्होटिंग गिटिंग टाकतो, उद्या पाहतो, जातो उद्या मग ट्रॅक्टर घ्यायसाठी.
हो बापा, तेच म्हटली तुम्हाला.
बनव ना शांता, दोन कप चाय बनव लवकर.
हो तर कोण आले आहेत तर घरी हं? कोण आले आहेत घरी?
हं, ते काकाजी आले आहेत टोलीवरचे.
पहा मी तुम्हाला सांगून ठेवते, समोर समोर काही करा नको तुम्ही.
तू चूप राह ना शांता, मी काही नाही करत. तू चहा बनव पटकन.
हो ना, ते चिठ्ठी मांडली होती मी टेबलवर. अं, चिठ्ठी नाही आहे ना हं? तिथं ते क्रमांक राहते ना लिहिला.
कुठेही ठेवून देते तू मांडून. हां, पडल्या होत्या खाली, उचलून ठेवला हो मी, त्या टेबलच्या ड्राफ्टमध्ये आहेत.
हो का, मी पाहून राहिली बापा मग वेळची, म्हणलं इथंच ठेवली होती. आणि माझा आधार कार्ड कुठं आहे? आधार कार्ड न्यावं लागेल ना.
हो, ते चिठ्ठी नेशीन आणि आधार कार्ड.
हो तर आधार कार्ड माझ्याजवळ नाही आहे ना, कुठं आहे तर?
अरे ते चिठ्ठी ठेवली आहे ना, तिथेच आधार कार्ड पण आहेत सगळ्यांचे.
असं का, त्या ड्रॉपमध्ये ठेवले का?
हो हो, मग वेळेवर मिळत नाही म्हणून तिथं आहेत ठेवले. अगं शांताराम, जातो मी. आलो आलो काका, थांब थांब. शांता पाय, काका जातो म्हणते, पटकन बनव चहा.
हो बनवते बनवते. यांना तर बस चहा प्यासाठी ना बहानेच पाहिजेत. आता कोणत्या काकाला आणला तर का ना चहा प्यासाठी.
ठीक आहे शांताराम, निघतो मी आता. नाही नाही काका, बस ना. हं? अं, तुझी सून ना चहा बनवायला गेली, बस बस. का माहीत नाही शांताराम, कशाला चहा बनवायला सांगितला तर. असा येतो का काका? हं? मतदानाच्या वेळेस येतो. चहा झाला पिऊन की नेऊन देतो ना गाडीनं, हं? घरी सोडून देतो. हो बेटा, थोडासा सोडून देशील घरी.
हो आईसोबत तुम्ही चालले जा ना मतदान करायला.
काहून तू जाणार नाही आहे का?
हो बापा, जाईन नाही तर का मी मी नंतर जाईन कामं बिमं झाल्यानंतर. आता गर्दी राहत नाही म्हणून म्हटले तुम्ही घेऊन जा आईला, आणि तुम्ही पण करून याल होटिंग. थोडासा दूर चालल्या की दम भरते ना आईंना, म्हणून म्हणत आहे गाडीवर न्याम बसवून.
हो नेतो नेतो. कुठं आहे आई? कुठं आहे
असतील ना तिकडे समोरच उन्हामध्ये बसले.
आई? आई
कायच्यासाठी आवाज मारून राहिला बाबा रमेश?
आई
हो येतो येतो.
आई मतदान करायसाठी चल ना.
आताच का बापा?
हो आता गर्दी नाही राहत सकाळी, मग मी इकडे तिकडे जाईन, मग कोणासोबत जाशील?
हे कोणता जाईल ना?
आई पण मी का म्हणते, हं, पायी जाण्यापेक्षा यांच्यासोबत गाडीवर बसून जा, फालतू अजून तुमचे टोंगरे दुखतील.
हो बापा, जास्त चालली की टोंगरे दुखतात. चल बापा, कधी मतदान करायचंच आहे.
हां आई मग माहीत आहे ना कोणाला द्यायचं तर?
हो, ज्याला देतो त्यालाच देईन मी. मी नाही बदलवत आता बुडपणात.
<laughs> का आई तुम्ही पण आतापर्यंत ज्यांना देत आले त्यांनाच द्याल का?
नाही तर का हो कोणता का दहा वेळा पार्टी बदलवायची बापा आपण.
तसं नाही राहत आई, माणूस पाहून द्यावं लागते, तसं पार्टी बिर्टी धरून नाही ठेवावा.
तुम्ही पहा बापा माणसं बिनसं, आपल्याला सगळे सारखेच आहेत. आपण पार्टी धरून चालणार आहे. आता का थोड्याशा दिवसासाठी मी नाही बदलवत पार्टी. मी ज्याला देत होतो त्यालाच देईन.
हे आई नाही ऐकत. हां चल कोणालाही दे तू आपल्या मताने.
चल ना तर बापा.
आधार कार्ड पकड ना आई, आधार कार्ड ना ते चिठ्ठी.
कोणती चिठ्ठी का?
कोणता चिठ्ठी आणून नाही दिला का?
ओ मला का माहीत, आता मी होती का घरी? मी तर घरी नव्हती.
हो बापा, आठवला आठवला, चिठ्ठी आणून दिला होता.
कुठं आहेत ताई?
मी ना गुड्डीजवळ दिली होती. गुड्डीला माहीत आहेत कुठं ठेवलं तर.
हं, मी आणते. आई आधार कार्ड कुठं आहे तुमच्या? आणा.
त्या माझ्या थैल्यातच आहे, आणतो मी आणतो.
कोणता माझा आधार कार्ड पण आणा.
तुमच्या आधार कार्ड कुठं आहे तो माझ्याजवळ?
अरे अलमारीत ठेवला आहे तरी आधार कार्ड सगळ्यांचे तिथंच आहेत ना. अलमारीत पाय, लॉकरच्या पहिल्याच खाण्यात पाय, तिथं आहेत.
हो आणते, पाहते ना. कशासाठी आले होते हो सरपंच भाऊ?
हां मतदान आहे नाही का आज? तर आई बाबा येणार आहेत की नाही म्हणून विचारायला आले होते.
का म्हटलं तर मग तुम्ही?
का म्हणीन आता लावलं होतं फोन म्हणून सांगितलं.
हो तर का म्हणाले आई बाबा? हं, येऊन राहिले का?
पाहतो म्हणाले बाबा.
का बापा तुमच्या आई वडिलांना नाही ना समजत नाही. आता मतदान करायला तर यायला पाहिजे ना. हां, दिवाळीसारखा सण, दिवाळीच्या सणाला पण नाही आले.
हां भाऊ राहते ना तिकडे, तिकडे केला दिवाळी.
हो ते ठीक आहे, पण मतदान करायला यायला पाहिजे ना, माणसाचा अधिकार आहे मतदान करणे म्हणजे. आहेत ना आता जिवंत, हं, जिवंत आहेत ना, मग मतदान करायला आले पाहिजे ना.
म्हटलो मी त्यांना तर का होते म्हणतात.
का होते म्हणजे समजावले नाही का तुम्ही? आपले एक एक मत किती महत्त्वाचे आहे म्हणून समजावले नाही का?
सगळं समजावून झाला. आता सरपंच भाऊ फोन करतो म्हणाले बापा, नंबर मागून नेला.
असं का?
आज मग सुट्टी आहे का तुला?
हो मला कशाची सुट्टी मग? का सरकारी नोकरी आहे, मला तर सुट्टी राहील.
बापा तर मतदानाची राही ना घरी आता आज.
वोटिंग करायला किती वेळ लागते तर? पाच मिनिटाचा का? पाच मिनिट जायसाठी, आता गावच्या शाळेत आहे ना, आणि पाच मिनिट यासाठी, आणि तिथं पाच मिनिट लागतील, आणि गर्दी असेल तर अजून पंधरा मिनिट जास्तीत जास्त, म्हणजे अर्धा तास.
कोणाच्या वावरात चालली तर मग?
मंजुळा काकूच्या वावरात वाडी लावणे सुरू आहे ना, ते का गोबी मिरच्या वाडी
असं का काका लावून राहिली?
आहे बापा, गोबी आहे, फुलगोबी आहे, पत्तागोबी आहे, हं, मिरची आहेत, वांगी आहेत. आज ना होते का का बापा? तुम्ही चालले का आता मतदान करायला?
तू जाना तर तुला वावरात जायचं आहे ना, तू जाऊन ये, मी थांबतो घरी. मी आज घरी जाओ, मग मी नंतर जाईन.
हो सर, तुम्हाला सरकारी सुट्टी आहे वाटते नाही?
हो, मला कुठली सरकारी सुट्टी, पण आज सुट्टी दिला.
काहून सुट्टी दिलं तर?
मशीन कोण चालवणार, तर गावी नाही गेले का ते वोटिंग टाकायला, म्हणून आज सुट्टी आहे.
हं, का सुट्टी ठेवा लागत होती? काल सायंकाळपर्यंत गेले असते आणि आज होटिंग टाकून आले असते.
अरे बाबा, कोणाकोणाचा माहोल राहते ना.
ठीक आहे ना, मग मी जाते होटिंग टाकायला. हं? तुम्ही थांबा, हं? माझ्या आल्यावर जाल मग.
हो हो, तुझ्या एकटीच चालली का?
नाही नाही, दुर्गाताईसोबत जाते ना. हो दुर्गाताई, नाही मिळाला का आधार कार्ड? किती वेळची बघून राहिल्या, दहा मिनिट होऊन गेले. बापा बापा, दुर्गाताई खजिना बघत होत्या का का? अहो का करते रजनी, खजिना पाहिली असती का नाही तर तो तरी लवकर मिळाला असता. का सांगू बापा आता, हं? माझा आधार कार्डच नव्हता मिळत ना, मोठ्या खोलात ठेवला होता यांनी. पहिलेच पाहून ठेवता नाही येत का ताई? अहो रजनी का करते, आठवणच नाही राहिली आधार कार्ड पाहून ठेवायची. आता काम काही पडला नाही, झेरॉक्सी बिरॉक्सी काढून ठेवला होता, पण आज कुठं झेरॉक्स जमते का? ओरिजिनल न्यावं लागते मतदान करायसाठी. हो बापा, ओरिजिनलच न्यावं लागते, नाही तर कोणी कोणी आणतात झेरॉक्स. भाऊजी कुठे गेले तर? मतदान करायला गेले, आपला आधार कार्ड धरला आणि गेले. मग माझा आधार कार्ड काढून ठेवायला का झाला? तुम्हाला आपल्याजवळ ठेवता नाही येत? अहो एकाच जागी राहतात, बरोबर ठेवले तर मागे यांना म्हटले झेरॉक्स काढून आणा. आता झेरॉक्स काढून आणला तर बरोबर ठेवला नसता का? हं? तर ते ठेवला अलमारीमध्ये. मी कशाला अलमारीत पाहते, माझे ते पूर्ण आधार कार्ड बिधार कार्ड उशाला ठेवते मी बरोबर. सगळे वाकरा काढू काढू पाहिले, मिळालाच नाही. मग अलमारी खोलून पाहिली तर तिथं मिळाला. दुर्गा, रजनी आल्या का मतदान करून आल्या? नाही ना काकू, तुम्ही आले का मतदान करून? हो बापा, मी आताच आली. हं? तुम्ही जा ना, लवकर करून या ना. आता घरी जा, नाही तर एक काम करा, हं? आता नका जाऊ, आता उशीर नाही होईल का वावरात जायसाठी? वावरातून आल्यावर मग चालले जाल. नाही नाही काकू, आता देऊन येतो ना, किती वेळ लागणार आहे? जास्तीत जास्त पंधरा मिनिट लागतील. आवाजही नाही दिले काकू. हां गेले तर तुम्ही? मी ना नारायणसोबत गाडीवर गेली. आता तो नारायण तिथंच थांबला आहे, तर मी म्हणले जाते आता पायी पायी. जा मग पटकन करून या बापा मतदान. हो ना काकू, जातो आणि पटकन देऊन येतो बापा. काकू होटिंग कोणाला केले? हो बापा, सांगायचे असते का होटिंग कोणाला केले? समजून जा आता. कोणी काही सांगत रजनी, हं? आपल्याला जो देते ना त्याला विसरावा नाही माणसाने. हां समजली समजली मी. झाला बापा मग समजले ना. ठीक आहे, जा पटकन जा, हां लवकर या. मी वा घरीच थांबते, घराकडूनच जाऊन मग आमच्या. हो हो हो.
रजनी, तुला काय वाटते, काकू बोलल्या तर खरोखर अं, मतदान केलं असतील का त्यांनाच? आता कोणाला ठाऊक बापा, हं? आता कोण कोणाला करते आपल्याला का माहीत? नाही बापा, तू काही म्हण रजनी, हं? तू काही म्हण रजनी, हं? ते काकाजी त्यांच्या घरचे ते त्या दुसऱ्या पार्टीच्या करतात प्रचार, आणि ह्या काकूंनी इकडे दिला असतील का मतदान? जाऊ द्या ना दुर्गाताई, कोणी कोणालाच देऊ, आपल्याला का करायचं आहे? आपल्याला ज्याच्या ज्यांना द्यायचं आहे त्याला देऊ आपण. मी तर आपल्या भावाला विसरणार नाही बापा, मी आपल्या भावालाच देणार, आपल्या लाडक्या भावाला. मम्मी, मला आवाज काऊन नाही दिली? हां, आता झोपली होती तर नाही उठवत म्हटली. हो, पण आता किती आठ वाजले ना मम्मी, तर रात्री उशिरा झोपली ना, थकली होती प्रवास करून. उठवीन म्हणत होती थोड्या वेळात. आजी आणि पप्पाजी कुठे गेले तर? ते मतदान करायला गेले, आता येतील पण. बापरे, मतदान करायला चालले पण गेले? हो, मीच म्हटली जाऊन या म्हटली, आता गर्दी नसेल. कर पटकन ब्रश वगैरे कर, आंघोळ वगैरे कर, मग आपण पण जाऊ. हो, ठीक आहे ना मम्मी.
कुंता, कुंता.
बापा आले पण का तुम्ही? झालं मतदान करून?
हो झाला ना, गर्दी नव्हती.
आणि आई तर आई कुठे आहेत?
आई बसली आहे समोर. अं, कुंता, ते बटन दाबल्यावर ना अं, फोटो येते. हा, ज्याला मतदान करायचे आहे त्याचे फोटो येते. हो सा कागदच दिसते.
बाहेर निघते का का मग कागद?
नाही नाही, बाहेर नाही निघत, तिथं दिसते. आपण कोणाला मतदान केलं ते फोटो दिसते.
असं असं, मग ते वाजत नाही का? हं? वाज म- हे बटन दाबल्यावर वाजते ना ते टुंग.
वाचते, पण वाजायच्या आधीच ना ते फोटो दिसते.
हो का? बापा बापा, नवीनच आहे ना.
हा, पिंकी पिंकी उठली की नाही?
उठली पिंकी, आंघोळीला गेली आहे. आंघोळ बिंघोळ झाली की मग जातो आम्ही. ताईला फोन लावली होती, येतो म्हणाली ताई पण. ताईच्या सोबतच जाऊ मग.
हो ठीक आहे ना, येतो कुंता मी.
आता कुठे चालले तुम्ही?
हा येतो ना, माहोल पाहतो थोडासा.
पहा बापा चालले हं, पण कोणाला काही म्हणाल वगैरे नको.
मी कोणाला कशाला काही म्हणे?
हो तेच म्हटलं.
अरे कुंता, शांतताई आला ना.
बापा ताई येऊ नाही गेली का? चल, झाला का कोणता तुझ्या? हो ना ताई, झाला वगैरे, पाच मिनिट थांब. तुझी सासू तर वोटिंग करून येऊ नाही गेली? हो जा म्हटली, या म्हटली करून, आताच आले ते, दोघेही मायलक गेले होते. हो का? मला तर वाटलं ताई थोडा उशिरा येशील म्हणून. हं, तुझा फोन आला, आता कामही झाले होते, मग वावरात जायचं आहे ना सर्व वगैरे बेचायला. किती पडला आहे बापा सर्व, तर म्हटली आता झाली जाईन. काम तर तुझं झाला नाही का? नाही नाही, झाली आहे वगैरे माझी तयारी. हे पिंकी आंघोळ करून राहिली, झाली असेल म्हणा आंघोळ तिची. मा पिंकी कधी आली? हो बापा ताई, ते रात्री आली. हां, घरी आली तर नऊ वाजले होते. आठ वाजे फोन आला, पप्पा घ्यासाठी या म्हणून बसस्टॉपवर. मी तर घाबरूनच गेली. मी म्हणलं कशाला फोन केला ना बापा, हं घ्यायला या म्हणून. तर ते वोटिंग करायसाठी आली, मतदान करायसाठी.
चांगलं आहे ना, आले तर सगळ्यांनी मतदान केलेच पाहिजे. मतदान करणे हा सगळ्यांचा अधिकारच आहे ना, सगळ्यांनी केलेच पाहिजे. हो म्हटले मी पिंकीला, कशाला आली बेटा म्हटली, आताच तर गेली होती, आठ दहा दिवस झाले. तर नाही म्हणते, मतदान करणे आवश्यक आहे मम्मी म्हणते. पाच वाजेच्या बसनं आली आणि आठ वाजे फोन करते. मग आता याचा होता तर आधीच फोन करायला पाहिजेत होता ना की मम्मी मी येते मतदान करायसाठी म्हणून. अरे बापा, आजकालचे मुलं ना ते का म्हणतात, सरप्राईज देतात. हां, फोन फान करत नाही, एकदम येऊन जातात. हो ना ताई. पिंकी झाला का? लवकर ये. हां, मावशी आली ना मतदान करायला चल म्हणते. हो हो झाला ना मम्मी, झाला, येते येते. बस ना ताई, चहा बनवते तोपर्यंत. राहू दे हो बापा, कोणता नको बनवू. हं, दोन वेळा चहा पिऊन टाकली मी, आता पिऊशा नाही वाटत. पेईन तर मग जेवण चालणार नाही. राहू दे, अशीच बसते वाटल्यास. नंबर का म्हटले बाई नंबर? बरी आहे का का बापा? हं? दोन वेळ सांगितली नंबर. ओ बाई, आवाज नाही आला ना. सूर्यकांत, ते चिठ्ठी नाही आणली का तू? वहिनी चिठ्ठी विसरली ना घरीच. बघा बापा, चिठ्ठी नाही आणत, काही नाही आणत. हं? कसं कसं मग? अ मॅडम, आधार कार्ड आणली आहे ना? हो, पण चिठ्ठी पण आणायची असते, त्याच्याने नाव पटकन दिसते. हो, पण माझ्या लक्षात आहे, सांगितली तरी नंबर तुम्हाला. एकदा सांगा, लक्षात नाही आहे माझ्या. तीनशे वीस म्हटली तरी. हे बघा, चिठ्ठी कशासाठी देतात? हं? इथं सोबत आणायसाठी, असं विसरायचं नाही.
बटन दाबा ना काकू, बटन दाबा बटन.
हो दाबली ना.
हां द्या जी बाई, हां डावा हात द्या, डावा हात.
बापा कुठं शाईला हो, काळा काळाच आहे माझ्या हात तर.
थांबा काकू, थांबा काकू, थांबा थांबा.
काहून बापा, बटन तर दाबली मी आणि चिन्ह पण दिसलं, आता कशाला थांबू?
वाचतपर्यंत तिथंच थांबायचं, जायचं नाही.
असं आहे का? हो वाजली वाजली, आता वाजली मशीन.
हां आता जाऊ शकता.
किती उशिरा वाजते बापा हे मशीन आहे. काय झालं शांताबाई? हो का करते ललिता, मी आता बटन दाबली आणि तो चिन्हही दिसला, तर मी म्हटलं झाला बापा, निघाले तिथून. तर तो तिकडून बोंबलते थांबा थांबा म्हणून. वाजलीच नाही मशीन. हो उशिरा वाजते, थांबून राहावं लागते तिथं. हं, आता तर चिन्ह दिसला तर मी म्हटली झाली माझी होटिंग, म्हणून मी निघाली. हा आधार कार्ड घ्या तुमचं आधार कार्ड. अरे आधार कार्ड राहिला का?